नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्वांना सर्वांचं माझ्या या पूनम रेमेडीज मराठी चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या नवीन आणि सुंदर विषयाला सुरुवात करते. बऱ्याचदा आयुष्यामध्ये कर्ज घ्यावं लागतं, बऱ्याचदा त्या कर्जातून बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळत नाहीत. अशा वेळी तुम्ही ही छोटीशी रेमेडी करू शकता, उपाय करू शकता की ज्यामुळे तुमच्या आयुष्यात देखील खूप सारं काही चांगलं व्हायला सुरुवात होईल. बऱ्याचदा बऱ्याच लोकांना कर्ज हवं असतं, मात्र ते कर्ज भेटत नसेल. जसं की तुम्हाला एखादी प्रॉपर्टी घ्यायची असेल, घर खरेदी करायचं असेल, जमीन खरेदी करायची असेल, गाडी घ्यायची असेल, मात्र काही कारणास्तव तुमचं कर्जाची फाईल जर रिजेक्ट होत असली तरी सुद्धा तुम्ही हा उपाय आहे, ही जी रेमेडी आहे ती करू शकता. त्याचसोबत भरपूर जर तुमच्यावरती कर्ज असेल, अगदी पन्नास हजाराचा असू द्यात, पाच लाखाचा असू द्यात, एक कोटीचा असू द्यात, कितीही तुमच्यावरती मोठं कर्ज असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला बाहेर पडण्यासाठी एक योग्य मार्ग जर हवा असेल तर अशा वेळी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आजचा विषयच हा आहे की फक्त कर्ज, कर्ज आणि कर्ज, कर्जामुळे अतिशय हैराण झाला असाल तर अशा वेळी तुम्ही हा उपाय नक्कीच करा. चाळीस दिवसांच्या आत एक हजार एक टक्के गॅरंटेड गॅरंटी मी देऊन सांगते की तुम्हाला त्या कर्जातून बाहेर पडण्याचा मार्ग हा नक्कीच मिळतो. नक्कीच भगवान विष्णू तुम्हाला त्या कर्जातून अगदी अलगदपणे हे बाहेर काढत असतात. आता ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची, ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा, उपासना, आराधना केली जाते अशा ठिकाणी त्या व्यक्तींच्या वरती कधीही आर्थिक संकट हे येत नाही. याचं कारण असं आहे, कारण ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा हा वास असतोच असतो. माता लक्ष्मी त्या ठिकाणी येतेच येते. त्या व्यक्तींना जास्त काही करण्याची गरज लागत नाही जी लोक विष्णू भगवानांची सेवा करतात. तर अशीच एक सेवा आहे की जी फक्त चाळीस दिवसांची आहे आणि चाळीस दिवसांमध्ये तुम्हाला अतिशय सुंदर पद्धतीने अगदी अलगद जे आहेत ते आपले विष्णू भगवान तुम्हाला या अडचणीतून बाहेर काढत असतात. तर ही जी सेवा आहे ती केंद्राच्या मार्फत सर्वांना दिली जाते आणि अतिशय सुंदर सेवा आहे की ज्यामुळे बऱ्याच स्वामी भक्तांना याचा अनुभव आलेला आहे. आणि त्यातीलच एक अनुभव मी तुम्हाला सांगते. एका ताई सेवेकर यांनी ही सेवा घेतली होती. त्यांच्यावरती खूप सारं कर्ज झालेलं होतं, त्यांना कोणताही मार्ग सापडत नव्हता. अशा वेळी त्यांनी ही सेवा केली आणि चाळीस दिवसांमध्येच तुम त्यांचा जो प्रॉब्लेम आहे कर्जाचा तो त्यांनी सॉल्व्ह केला. म्हणजे अशा पद्धतीनं काहीतरी ग्रहदशा ही चेंज झाली, बदल झाला की ज्यामुळे त्या त्या अडचणीतून बाहेर निघाल्या. आता हे कर्ज साडेचार लाखांचं होतं. साडेचार लाखांचं कर्ज फक्त आणि फक्त या एका सेवेमुळे, या एका उपायामुळे त्या नील करू शकल्या, असं छाती ठोकपणे त्यांनी स्वतःचा अनुभव केंद्रामध्ये सांगितलेला आहे.
तर बघा, ही सेवा करत असताना कोणत्याही गुरुवारपासून सुरुवात करायची आहे किंवा कोणत्याही पौर्णिमेपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. पहिली आणि महत्त्वाची अट म्हणजे तुम्हाला चाळीस दिवस ब्रह्मचर्याचं पालन करावं लागणार आहे. त्याचबरोबर घरामध्ये नॉनव्हेज अजिबात बनवायचं नाही, तुम्ही अजिबात खाऊ शकत नाही. घरातील कोणत्याही व्यक्तीने नॉनव्हेज खायचं नाही सलग चाळीस दिवस पूर्ण होईपर्यंत. पिरियड आले अशा वेळी ते दिवस स्किप करायचे आहेत. पहिले समजा पाच दिवस झाले तर ते एका वहीमध्ये किंवा कॅलेंडरवरती तुम्ही टिक मार्क करून घ्यायचं आहे की किती दिवस तुम्ही सेवा केलेली आहे. पिरियड आले, सुतक आलं, सोयर आलं, विटाळ आला तर अशा अशा वेळी ही सेवा करायची नाही. आता जी तुम्ही पूजा मांडणार आहात ती पूजा देखील या समजा आता आजची पूजा तुमची वाचून झालेली आहे, उद्या सकाळी तुम्ही नवे नव्याने ही पूजा मांडणार आहात, वाचणार आहात, मात्र तोपर्यंत किंवा पूजा मांडून झाली तुमची व्यवस्थित आणि नंतर तुम्हाला कळालं की काहीतरी अडचण आलेली आहे, काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे, तर अशा वेळी पटकन पूजा उचलायची का, तर नाही. ज्या ठिकाणी पहिल्यांदा तुम्ही पूजा मांडलेली असेल त्या ठिकाणची पूजा चाळीस दिवस तुम्हाला अजिबात हलवता येणार नाही. फक्त भोवतालची रांगोळी बदलायची आहेत, पानाचे विडे बदलायचे आहेत आणि धान्य बदलायचं आहे. बाकी तुम्ही काही सुद्धा याच्यामधलं बदलू शकत नाही. आणि चार दिवसातून एकदा किंवा तीन दिवसातून एकदा तुम्हाला पाण्याचा कलश हा स्वच्छ भरून ठेवायचा आहे. जो तुम्ही सत्यनारायण देवांचा फोटो मांडाल, म्हणजेच ही जी सेवा आहे ती सत्यनारायण भगवानांची आहे. सत्यनारायण भगवानांची छोटीशी सेवा म्हणजेच काय, तर सत्यनारायण तुम्हाला सलग चाळीस दिवस सत्यनारायण करायचा आहे घरच्या घरी बिना ब्राह्मणाला बोलवता. आता हा सत्यनारायण कशा प्रकारे करू शकतो, तर मी तुम्हाला एक सत्यनारायणाचं पुस्तक भेटतं आपल्या केंद्रामध्ये, कुठंही तुमचं स्वामी समर्थ केंद्र असो त्या ठिकाणी घरच्या घरी सत्यनारायण कसा करायचा हे छोटंसं पुस्तक आहे, ते पुस्तक तुम्ही घेऊ शकता आणि साहजिकच तुम्हाला ती माहिती देखील मी इथे देते. आता ती पूजा मांडणी कशी आहे ते देखील मी इथं फोटोद्वारे तुम्हाला दाखवत आहे आणि कोणतं पुस्तक आहे ते देखील या या व्हिडिओमध्ये त्याचा फोटो त्या पुस्तकाचा देत आहे. त्या पद्धतीने तुम्हाला मांडणी करून घ्यायची आहे. आता थोडक्यात सांगते, एक चौरंग ठेवायचा, बऱ्याच जणांना माहीत असेल नसेल, ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी मी हे सांगत आहे. काय करायचं, एकतर पूर्व दिशा निवडायची आहे, तुमचं तोंड जे आहे ते पूर्व दिशेला झालं पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला ती जागा निवडायची आहे. ती जागा स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायची आहे किंवा जर तुमच्या घर सारवायचं असेल तर तुम्हाला ती जागा सारवून घेणं गरजेचं आहे. सारवून घेतल्यानंतर थोडीशी रांगोळी काढायची, त्याच्यावरती चौरंग ठेवायचा, त्याच्यावरती पांढरं वस्त्र अंथरायचं आहे. तीन पानाचे विडे ठेवायचे आहेत, एक असतो गणपती बाप्पांचा, दुसरा असतो कुलदेव देवतेचा आणि तिसरा असतो वरुण देवांचा, असे तीन पानाचे विडे ठेवायचे आहेत. मधोमध एखादी तांदळाची रास घालायची आहे आणि त्याच्यावरती कलश स्थापन करायचा आहे, जसा की मी फोटोमध्ये दिलेला आहे त्या पद्धतीने.
त्याचबरोबर सत्यनारायण भगवानांचा फोटो देखील आपल्याला लागणार आहे. काही कारणास्तव तुमच्याकडे जर तो फोटो नसेल तर अशा वेळी फक्त आणि फक्त बाळकृष्णाचा फोटो वापरला तरी देखील चालेल. मात्र मी तर म्हणेन की पंचवीस ते तीस रुपयेपर्यंत हा फोटो मिळून जातो. नक्कीच तुम्ही तो फोटो सुद्धा घ्या. अगदी प्रॉपर आणि व्यवस्थित पद्धतीने तुम्ही ही पूजा मांडायची आहे. आता ही पूजा मांडून झाल्यानंतर खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा असतो. आता हा नैवेद्य कसा दाखवायचा आहे ते सुद्धा त्या पुस्तकामध्ये सगळं लिहिलेलं आहे की कोणत्या प्रकारे आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, कोणता मंत्र म्हणायचा आहे, ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, हे सगळे मंत्र त्याच्यामध्ये दिलेले आहेत. आणि सगळी पूजा करून झाल्यानंतर पुन्हा एक वाटीभर शिरा बनवायचा असतो आणि त्या शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. आता ही पूजा कोणत्या काळामध्ये करू शकता तर फक्त आणि फक्त संध्याकाळी हा ही पूजा जी आहे ती करायची असते. जरी तुम्ही चाळीस दिवसांचा संकल्प सोडलेला असाल तरी सुद्धा तुम्ही सकाळची पूजा ही करू शकत नाही. दररोज संध्याकाळी जवळपास साडेचारच्या नंतर साडेसात पर्यंत तुम्ही ही पूजा करू शकता. फक्त आणि फक्त एक तास लागतो. जे नवीन असतील त्यांच्यासाठी एक तास लागेल, जे जुने असतील त्यांना म्हणजे ज्यांचं खूप वाचन आहे अशा लोकांना फक्त आणि फक्त अर्धा तास लागतो. आणि ह्याचा शिऱ्याचा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर पुन्हा सलग एक ते पाच हे सत्यनारायण भगवानांचे जे अध्याय आहेत त्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत ते वाचायचे आहेत. ते झाल्यानंतर आरती देखील करायची आहे. आरती तुम्ही माता लक्ष्मीची सुद्धा करू शकता. म्हणजे एकतर सत्यनारायण भगवानांची करायचीच आहे, मात्र त्याच्यासोबत जर तुम्हाला सत्यनारायण भगवानांची आरती येत नसेल, त्या पुस्तकामध्ये दिलेली आहे, मात्र तरी सुद्धा तुम्हाला जर येत नसेल तर अशा वेळी तुम्ही दत्त महाराजांची आरती करू शकता, विठ्ठलाची आरती करू शकता. मात्र मी तर म्हणेन सत्यनारायण भगवानांची आरती एक वेळेस तरी आपल्या घरामध्ये झाली पाहिजे. त्याच्यासाठी लक्ष्मीची आरती, सत्यनारायण भगवानांची आरती आणि आपल्या गणपती बाप्पांची आरती ही करायची आहे. पहिल्यांदा गणपती बाप्पांची करा, नंतर सत्यनारायण भगवानांची करा आणि त्याच्यानंतर माता लक्ष्मीची करा. आता ह्या आरत्या झाल्यानंतर जो तो प्रसाद आहे वाटीभर शिऱ्याचा तो फक्त आणि फक्त घरात जेवढे मेंबर आहेत, घरात जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्यांनाच द्यायचा आहे. बाहेरच्या व्यक्तीला अजिबात हा प्रसाद द्यायचा नाही. बाहेरची व्यक्ती काही कारणास्तव आली, थांबली त्या तर त्यांना नमस्कार करायला सांगायचा आहे आणि तुम्ही साखरेचा नैवेद्य देऊ शकता. असं तुम्हाला डेली रोजच्या रोज करायचं आहे. अगदी साधी आणि सोपी पूजा मांडणी आहे जी तुम्हाला ह्या फोटोमध्ये दिसते त्याच पद्धतीने तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे. चार आंब्याचे ढाळे लागतात. जर काही कारणास्तव रोजच्या रोज तुम्हाला चार आंब्याचे ढाळे मिळणार नसतील तर अशा वेळी तीन दिवसातून एकदा तुम्ही हे आंब्याचे ढाळे बदलू शकता. जे पानाचे विडे तुम्ही ठेवलेले आहेत ते विडे बदलायचे आहेत, सुपारी बदलायची नाही, फक्त पानं उचलून घ्यायची आहेत आणि पुन्हा आहे तशी सुपारी आणि ते एक रुपयाचं नाणं तसंच त्याच पद्धतीने ठेवून द्यायचं आहे. आता ही पूजा ज्या दिवशी शेवटचा दिवस असेल, चाळीसावा दिवस असेल, चाळीसाव्या दिवशी तुम्ही प्रयत्न करा पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा आणि तो नैवेद्य तुम्ही ह्या पूजेला दाखवायचा आहे. चाळीस दिवसांच्या आत तुमचे सगळेच्या सगळे प्रश्न मार्गी लागलेले असतात. तुम्हाला कितीही मोठं कर्ज असो, तुम तुम्ही कितीही मोठ्या अडचणीमध्ये असो, आर्थिक अडचणीमध्ये, त्या अडचणीतून तुम्हाला अलगदपणे सत्यनारायण भगवान हे काढतातच काढतात. जर काही या व्हिडिओशी संबंधित तुमचे प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तसं विचारा. आणि व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल, चॅनलवरती नवीन असाल तर साहजिकच आपलं चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. मोठ्यातल्या मोठ्या कर्जातून ही सेवा अतिशय सुंदर ही लाभ देते. अतिशय सुंदर याचे रिझल्ट आहेत, परिणाम आहेत की नक्की करा आणि आलेले अनुभव देखील माझ्याशी शेअर करायला विसरू नका. झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. भेटूयात एका अशीच नवीन माहितीसोबत पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.